ॲक्च्युली जवळजवळ माझ्याकडे आता जो डेटा आहे जवळजवळ 300 कोटीच्या आसपास थकीत कर आहे. त्याच्यामध्ये म्हणजे शास्तीचं पण इन्क्लुडेड आहे. पण आम्ही हे सुरुवातीला जो हा घेतलेला आहे एक म्हणजे एक मेसेज लोकांमध्ये मेसेज जावा की वेळोवेळी आपण जर थक कर जर भरला नाही तर आमच्याकडे ही सुद्धा पॉवर आहे की जर समजा जे एखादी प्रॉपर्टी असते ते त्याचा लिलाव करण्याचा अधिकार सुद्धा असतो. हे लोकांना मेसेज देणं आहे. सर्व आम्ही प्रॉपर्टीचे काही याच्यामध्ये लिलाव करणार नाही, परंतु एक रेग्युलर टॅक्सपेयरनं रेग्युलरली टॅक्स भरला पाहिजे हे मेसेज देण्यासाठी आम्ही हे करत आहोत. आणि जर पुढच्या टप्प्यामध्ये इतरही प्रॉपर्टीसुद्धा जर लोकांनी भरले नाही तर सध्या लोकांनी आव्हान पण आम्ही या माध्यमातून करत आहोत की जास्तीत आणि शक्यतो कसं होतं की बऱ्याच वेळा आपण असं होतं की जे आपण टॅक्स भरतो वर्षाच्या शेवटी भरत असतो, तर तो तुम्ही जर आधी भरला तर त्यालासुद्धा आम्ही ह्याच्यामध्ये काय सूट देता येते का, काय करता येते का, वेळच्या वेळी तुम्हाला जर ऑनलाईन भरलं गेलं त्याला त्याचीसुद्धा 1% 2%ची सूट आहे. तर ते नागरिकांनासुद्धा आव्हान आहे की आपण आपला जो टॅक्स असतो तो वेळेत भरावा. म्हणजे थकीत विशेषतः जे थकीत ज्यांना नोटीस दिलेली आहे त्यांनी वेळेत भरावा आणि अन्यथा त्यांच्या प्रॉपर्टीचा लिलाव केला जाईल. धन्यवाद.